माझा शेतकरी न्यूज या चॅनलमध्ये आपल्या सर्व शेतकरी बांधवांचे स्वागत आहे. आज आपण पंधरा डिसेंबर रोजी सांगोला बाजारामध्ये उपस्थित आहे. अ, गायींची खरेदी विक्री याच्याबद्दल आपल्या शेतकरी बांधवांसाठी माहिती आपण प्रसारित करत असतो. त्याच्याबद्दल आपण अ, माहिती घेऊया. माहिती आवडल्यास लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. नमस्कार दादा.
नमस्ते.
अ, गाव कोणतं आहे?
इंदापूर.
इंदापूर.
हं.
ही किती वेताची गाय?
दुसऱ्या आताची.
दुसऱ्या वेताची. पहिल्या वेताला किती पिळली?
तेरा तेरा पिळी.
तेरा तेरा. आता किती गॅरंटी जात आहे?
पंचवीस तीसची गॅरंटी देतो.
तीस.
हं.
अजून खाली होण्यासाठी किती दिवस बाकी आहे?
तेवीस तारीख आहे.
तेवीस.
हं.
आणि दाताला कसे?
सहा दात.
दाताला सहा दात. आणि किंमत काय सांगताय?
एक साठ सांगायला आहे.
एक साठ.
हं.
आणि फायनल?
फायनल एक पंचवीसला सोडून टाकू.
एक पंचवीस आलं तर देणार.
हा, देऊ.
आणि त्याच्या आतमध्ये
त्याच्या आतमध्ये इकडे तिकडे अजून होईल.
जे व्यवहाराला बसल्यानंतर काहीतरी अजून कमी जास्त होतील.
काहीतरी होईल.
तुम्ही बघू शकता टॉप एच एफ क्वालिटीची गाय आहे, जबरदस्त. कासला सुद्धा तुम्ही बघू शकता चांगली आहे. ही किती वेताची?
दुसऱ्या.
तुम्ही बघू शकता ही दुसऱ्या वेताची आहे. खाली होण्यासाठी किती दिवस अवकाश?
पंचवीस तारीख आहे.
पंचवीस. पहिल्या वेताला किती पिढी?
बारा बारा पिढी.
बारा बारा.
हम्म.
दाताला?
सहा दात.
दाताला सहा दात. आणि किंमत काय सांगता येईल?
सांगा एक पाच.
एक पाच.
हम्म.
आणि फायनल?
पंच्याऐंशीला सोडून टाकू.
पंच्याऐंशी पर्यंत ही सुटणार आहे. तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
नाव अनवर बालम शेख, सत्याहत्तर शहात्तर चौऱ्याऐंशी झिरो आठ शेहेचाळीस.
तुम्ही बघू शकता यांच्याकडे टॉप क्वालिटीच्या गायी असतात. जे आपल्या शेतकरी बांधवांना पाहिजे आहे त्यांनी यांच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता. नमस्कार मामा.
नमस्कार.
अं, गाव कोणतं आहे?
लोटेवाडी.
लोटवाडी.
हां.
किती गाय आणली?
एक आणले.
एक आणली. किती वेताची?
तिसरे येताचे.
तिसऱ्या वेताची. दुसऱ्या वेताला किती पिळली?
दहा लिटर पिळले.
दहा लिटर.
हा.
आता किती पिळेल तरी?
आता दहा अकरा पिळल.
दहा अकरा.
होय.
किंमत काय सांगताय?
किंमत त्याची पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर.
हा.
दाताला कसे?
जा जुळलेले.
जुळली आहे. दाताला जुळलेली आहे. पंच्याहत्तर मालक किंमत सांगतायत. फायनल कितीला द्यायचा?
सत्तरला.
सत्तर. सत्तर पर्यंत ही गाय सुटणार आहे. तुम्ही बघू शकता दाताला कडदात करते.
तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा. हा. नाव सांग.
मा भाऊसाहेब काका बुधनेर, लोटवेडे.
हा. बर.
सत्त्याण्णव त्रेसष्ट ऐंशी शहाऐंशी पन्नास.
नमस्कार दादा, कोणतं गाव आहे?
नमस्कार. बारामती.
बारामती. किती गाय आणले?
दोन.
दोन आणले ते काय? ही किती वेताची?
दुसऱ्यांदा खाली झालेली.
ही शिंगटी गाय अं, दुसऱ्यांदा खाली झाली. पहिल्या वेताला किती दिली?
सतरा अठरा पिळलेली.
पहिल्या वेताला सतरा अठरा. प्युअर जर्सी नाही?
हो, प्युअर जर्सी.
तुम्ही बघू शकता, प्युअर जर्सी आहे. सतरा अठरा लिटर अं, पहिल्या वेताला पिळलेली आहे. दुसऱ्या वेताला खाली झाली ना?
कालवेली.
खाली होली. खाली काय पाडे?
वार कालवड पाडी.
खाली पाडे आहे. हिची काय किंमत सांगता?
सांगायला पासष्ट सांगतोय.
आणि ते घ्यायचं
पंचावन्नला देऊ.
पंचावन्न पर्यंत फायनल होणार आहे. दाताला
दाताला कड जाते.
दाताला कडदात करते. तुम्ही बघू शकता, गिराईक सुद्धा आलेला आहे आता सध्या ह्या गायला. बघा, तुम्ही बघू शकता, त्या प्युअर जर्सी गायचा सध्या सौदा होत आहे. ही दुसरी गाय पहिल्यावर आहे ना?
हो, पहिला तो.
दाताला कशी?
आदत आहे.
दाताला आदत आहे. तुम्ही बघू शकता. काय किंमत सांगता येईल?
तिचे सत्तर हजार सांगतो.
सत्तर हजार. द्याय घ्यायचं.
काही साठला देऊ, पंचावन्न सत्तावन्नला मागते ते.
बर. तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
नाव कुणाल वेदरे. मोबाईल नव्याण्णव पंच्याहत्तर चव्वेचाळीस झिरो दोन झिरो दोन.
नमस्कार मामा, कोणतं गाव आहे? सिकंदर टाकळी. किती गाय आणली? दोन आणले काय? ती तुम्ही हातात धरलेली गाय किती वेताची? पहिलं रोय. दाताला कशी? बर. ही किंमत काय?
नाही बघायला राहायचं.
ऐंशी हजार. बघा शेतकरी बांधवांनो, ही ऐंशी हजाराला पहिलं चौशी गाय अं, विकलेली आहे. बघा, तुम्ही बघू शकता. पाठीमागलं ती मामा, हे किती वेताची? ही दुसऱ्या वेताची आहे. दाताला कशी? चौशे. दाताला चौशे. तुम्ही बघू शकता, सुद्धा चांगली आहे गाय. तिची काय किंमत सांगताय? सव्वा लाख. पहिल्या वेतात किती पिळली? तेरा चौदा, तेरा चौदा. फायनल द्याय घ्यायचं काय किंमत? बर, म्हणजे गिरायकाच्या हिशोबावर तुम्ही जमवून द्या ना. तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
बर, मोबाईल नंबर सांग. नमस्कार दादा.
नमस्कार.
गाव कोणतं आहे?
नांदगाव.
नांदगाव.
हो.
तालुका?
तालुका दौंड, जिल्हा पुणे.
किती गाय आणले?
गाई सहा आणल्यात.
आणले काय? अं, काय विकलेत का नाही?
अं, दोन दिले सकाळी.
दोन दिले काय?
हो.
आता चार राहिले का?
चार राहिले.
ही किती वेळ आहे?
ते पहिला रोई.
तुम्ही बघू शकता, पहिला रो आहे. दाताला कशी आहे?
दोन दात.
दाताला दोन दात. आणि किंमत काय सांगता येईल?
किंमत त्याची ऐंशी हजार रुपये.
ऐंशी.
हो.
फायनल द्या घ्यायचं काय?
फायनल सत्तरपर्यंत देऊ की.
म्हणजे ही पहिला रो सत्तर पर्यंत सुटणार आहे. तुम्ही बघू शकता, अं, चांगली आहे एच एफ टॉप क्वालिटीची. ही काय पहिला रो आहे का?
हो, पहिला रोई, दोन दात पाडी.
दोन दात पाडे. बर, किंमत काय सांगता येईल?
किंमत एक पाच.
एक पाच.
हो.
आणि फायनल काय?
फायनल नव्वदपर्यंत देऊ.
अं, नव्वद पर्यंत आले तर अं, ही गाय तुम्ही द्या ना. तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
सिद्धार्थ सचिन शेलार, मोबाईल नंबर सत्तर अठ्ठावीस अडुसष्ट सत्तावीस सतरा.
नमस्कार दादा.
नमस्ते.
कोणतं गाव आहे?
इंदापूर.
इंदापूर. किती आणले ते गाय?
आ, पाच सहा होत्या, दहा होत्या, पाच सहा दिल्या, चार राहिल्या.
हा, चार राहिले त्या काय? बर, ही किती वेळ शिंगटी?
हे दुष्यंत आहे.
हे तुम्ही बघू शकता, दुष्यंत आहे काय? काय झालंय खाली?
पाड आहे.
पाडा आहे काय?
हा.
पहिले तर किती पिळली?
पहिले आता वीस लिटर पिल्लेली.
बर, आता किती पिळेल तुम्हाला?
आता बावीस तेवीस देईल दूध.
बावीस तेवीस. किंमत काय सांगताय?
याची सांग आहे पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर.
हा.
बर, आणि द्याय घ्यायचं?
पासष्ट पत्र द्यायची.
पासष्ट पर्यंत सुटणार आहे गाई. तेवीस लिटरची मालक गॅरंटी देत आहेत. तुम्ही बघू शकता. दाताला कशी आहे?
सहा दात.
दाताला सहा दात.
हा.
प्युअर जर्सी आहे ना?
प्युअर जेस.
बघू शकता, शिंगटी जर्सी. पासष्ट हजारापर्यंत ह्या गाईची फायनल किंमत आहे. ज्या आपल्या शेतकरी बांधवांना पाहिजे आहे त्यांनी यांच्याशी संपर्क साधू शकता. तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
नाव अब्बास शेख. मोबाईल नंबर पा पंच्याऐंशी तीस पाचशे अठरा पाचशे एकोणसत्तर.